हं? दादा,
हा
दारू पिऊन आलास तू?
ए चल चल अभ्यास कर, चल चल.
काय रे यशा,
हा
तू दारू बिरू प्यायला काय?
हा प्यायलोय थोडीशी.
अरे यशा, तुला काय लाज शरम? हा, अरे हे वारकऱ्याचं घर आहे, नामस्मरण चालतं आपल्या घरात.
भाषण नको देऊ ना, जा झोप जा.
अरे यशा, कुठल्या वाटेन चाललायस तू?
मला नको शिकवू तू, मला माहिती आहे मी कुठल्या वाटेने.
हे बघ
आपला नाद करायचा नाही. वाघ आहे मी, वाघ, कळलं ना? वाघ.
अहो चला तुम्ही आत, नाद करू नका वाघाचा.
ए वहिनी, तुझी पिरपिर ऐकून घेणार नाही मी. तुझी पिरपिर ऐकून घ्यायला तुझ्या बापाचं खात नाही मी.
हो, जसं काय तुझ्या बापाने राशीच भरून ठेवल्यात म्हणून माझ्या बापाचं खाणं काढतोयस?
शैले, जरा तोंड सांभाळ.
अहो तुम्हाला नेहमी माझं तोंड दिसतंय. अरे बाबा, बापाचं खात नसलास तरी माझ्या नवऱ्याचं खातोयस.
शैले,
रात्रंदिवस राबतोय तेव्हा कुठे चार घास मिळतात.
ए गपे, तुझा नवरा करतो ते कष्ट आणि मी करतो ते काय? कमाई कोणाची काढते का तू? ते बाग सहा महिने बैलावानी शेतात राबतो ना दादा, तेव्हा एवढे पैसे मिळतात. मी चार दिवसात कमवले चार. हे घे आणि तोंड बंद कर तुझं.
अहो विचारा तरी कुठून आणलेत ते?
अरे यशा, कुठून आणले हे पैसे? कुणी दिले तुला आणि का दिले? हे बघ, पापाचा पैसा आपल्या घरात नकोय.
अरे वा, <laughs> बापाचा पैसा. तू करतो ते कष्ट आणि मी करतो ते पाप. कोणी ठरवायचं पाप कुठलं पुण्य कुठलं? जर तू पुण्य करतो तर तुझी अशी हालत का? आणि जर मी पाप करतो तर मी मजेत का? आ? तर मी मजेत का? आ? अ, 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 हा, हा.
ए इंदे, धडाक्यात करू तुझं लग्न.
हा
पांडुरंग पांडुरंग विठ्ठला.
तुम्ही अंबादास भाऊ ना?
हा, यशवंतराव कुठं राहतात?
अहो हे काय इथं, मी त्याची बहीण. या या की या.
असे
ए डबा आत घे रे, या इकडं या. अहो या की या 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 आत या
तुम्ही बाहेरच थांबाय.
या बसा बसा इथं, आलीच मी.
यशवंत भाऊ कुठे आहेत?
हा ते संडासला गेलेत, आणू का बोलवून?
नाही नाही, होऊन दे त्यांचं सावकाश, आम्हाला काय नाहीये.
बर.
नाव काय आहे तुमचं?
इंदू, इंदुमती,
<laughs> असं काय करता तुम्ही?
इंद्रायणी. काय नाही, दहावीला दोन्हीशे गेलं, मग पुढं काहीच नाही.
नाही नाही, काही करत नाही असं म्हणायचंच नाही आता. महिला सक्षमीकरण जोरात चालू आहे देशात, आणि तुमच्यासारख्या खेड्यातल्या बायाच आता देश घडविणार आहेत. तुम्ही फक्त अर्ज करा इंदुताई, गाई घेऊन देतो तुम्हाला.
हा हा तुम्ही काढा ना कर्ज, अर्ज माझ्याकडे आणून द्या, मीच असतो ऑफिसला. अहो पतसंस्था आपली, कर्ज काढायचं, दूध संघ आपला आहे, दूध घालायचं, कर्ज फेडायचं, काही करत नाही हा शब्द हद्दपार करायचा आपल्याला आता. <laughs> अहो भाऊचा संदेशच तसा आहे.
असं खरंच होईल?
<laughs>
लई येळ लागला यशवंतरावला.
हा, ते जरा लांब जावं लागतंय ना म्हणून.
आपण हागंदारी मुक्त गाव आहे ना.
तसं हाय, पण ते संडास बांधलेले लय छोटे छोटे आहेत, म्हणजे एकदम गच बसल्यासारखं वाटतंय. बायकासनी मिसरी लावत गप्पा मारत बसता येत नाही ना, त्यामुळे मग पटकन बी होत नाही.
हम्म.
पहिलं कसं गप्पा मारत बसायच्या कवरी, <laughs> पण नंतर मग ते बांधलेलं तसंच बंद राहिलं, मग काय उघड्यावरच.
हम्म. नाही नाही, यशवंतराव आखडून बसणाऱ्यातला माणूस नाहीये. <laughs>
म्हणजे आपली ती योजना फ्लॉप झाली म्हणायची.
नाही नाही, तसं नाही, सुधारणा व्हायला पाहिजे. हा
अरे भाऊ, अरे भाऊ तुम्ही कधी आलात?
आताच आलो. अरे लई टाइम लावला रे.
ते लांब जावं लागतं ना.
बर चाल.
हा,
हो चला, कुठं चहा तरी घेऊन जा. हे चहा टाकला की नाही?
तेच करत होती की.
टाक टाक, लवकर टाक, लवकर टाक.
होय होय.
अरे चहाच काय घेऊन बसला एवढं?
बसा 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 तुम्ही बसा भाऊ बसा. ए वा बस ना. अरे बस रे बस. काय झालं भाऊ?
यशवंतराव, मारुती बाबाच्या गुहेत चाललो आपण. काही पण होऊ शकतो हो, जीव पण जाऊ शकतो. जमत असन तर ये, नाही तर तू थांब, मी जाऊन येतो.
जीव जाण्याचाच प्रश्न असेल ना भाऊ, तुमच्या आधी माझा जाईल. तुमच्यासाठी काय पण करायची तयारी आहे माझी.
हे माझ्यासाठी नाही, आपल्याला जर विकास पाहिजे असन, बदल पाहिजे असन तर एवढी डेअरिंग केलीच पाहिजे नाही का?
हो.
शंभर दिवस शेळी म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगायचं. आओ वाघ आहेस तू माझा वाघ. चल बघू काय होतंय तिच्या आईला. मारुती बाबा, दोघच जण आहेत, मोटरसायकलीवर ना आलोय, हत्यार काय नाही. काही शंका असल तर इथंच आमचं काय करायचं ते करा. हो
आम्ही काय मारेकरी वाटलो काय? फिल्मी स्टाईल मध्ये आलाय, बिहार मध्ये आहात काय?
नाही नाही, खाजगीत बोलायचंय तुमच्याशी. हो
या रितसर आतमध्ये या, मांडी घालून बसू, बोलू.
तू थांब इथंच, मी येतो जाऊन.
हा भाऊ.
काय करतो?
राजकारणात चुका होतात बाबा. हो, राजकारणात आपलं पण अस्तित्व दाखवायचं होतं म्हणून डेअरिंगचा खेळ केला. पण आता काय, जे पाहिजे ते मिळालं मला. तुमचे तुम्हाला परत घ्या डेअरी, पण असं अंतर देऊ नका मला. एकाच पार्टीत काम करणार आपण. तुमच्या पंखाखाली लहानाचा मोठा झालो हो. तुमच्याकडनं राजकारण शिकत शिकत आलो. सहा महिने डोळ्याला डोळा नाही. तुमचं माझं बोलणं नाही तर तुम्ही घ्या डेअरी, मला नको डेअरी.
हम्म, नवीन नाटक.
तुम्ही नाटक म्हणा, पण पदरात घ्या, अंतर देऊ नका गड्या.
चल केला माफ तुला, चल. अरे हो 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 हो, केला म्हटलं ना माफ. चल चहा पिऊ.
चला यशवंतराव.
हा हा भाऊ, बसा भाऊ.